सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
आज बैठक झालेली आहे रावेर लोकसभा मतदारसंघाची, काय नेमकी चर्चा झाली आहे?
रावेर लोकसभा क्षेत्रातील काही प्रमुख पदाधिकाऱ्यांना साहेबांची भेट घ्यायची होती. भेट घेण्यासाठी आम्ही सगळी लोक इथे आलेलो होतो. एक आढावा आणि उमेदवार कोण असावा या संदर्भामध्ये चर्चा होती आणि निश्चित पॉझिटिव्हरित्या आमची आजच्या दिवशी चर्चा झालेली आहे.
आघाडीवर तुमचं पण नाव आहे त्यामध्ये, तर या अनुषंगाने काही चर्चा किंवा तुम्हाला काही साहेबांनी ग्रीन सिग्नल असे काय दिले? कारण की कमी दिवस राहिलेले आहेत आता, अजूनही जागा वाटप तुमचं झालेलं नाही.
कामाला लागा वगैरे काय सूचना दिल्यात का?
उमेदवार कोण असेल हे नेते मंडळी आणि पक्ष ठरवतं. मी आधी सांगितलेलं आहे की मी गेल्या साडेचार वर्ष झाले विधानसभेसाठी तयारी करते, पण रावेर लोकसभेचा उमेदवार कोण असेल आणि कोण त्या संदर्भामध्ये नेतृत्व करेल याचा निर्णय हे पक्षश्रेष्ठी घेतील आणि आदरणीय प्रांत अध्यक्ष जयंत पाटील साहेब या बाबतीमध्ये नक्कीच थोड्या दिवसांमध्ये आमची उमेदवारी देखील जाहीर करतील.
तुमची तयारी तयारी आहे तुमची?
तुम्हाला राज्यातच काम करायचं, राज्यातच
लोकसभा लढवायची तयारी आहे का? कारण की तुम्ही म्हणताय की
राज्यात जायचं का दिल्लीत जायचं?
राज्यात राहायचं मी आधीच सांगितलं. मी विधानसभेची गेले साडेचार वर्ष झाले तयारी करते आहे. आज रोजी पण माझी विधानसभेची तयारी चालली आहे. मी Maharashtra तली एकमेव उमेदवार अशी असेल की माझी अडीच वर्ष आधी प्रांत अध्यक्ष आदरणीय जयंतराव पाटील साहेबांनी माझी विधानसभेची उमेदवारी जाहीर केलेली आहे. त्यामुळे मी या रेसमध्ये आधी नव्हती, आताही नाहीये. पण शेवटी पक्ष जो निर्णय घेईल ते प्रत्येकाला मान्य करावं लागतं.
तुमच्या कुटुंबातील एक सदस्य आहेत रक्षा खडसे, ते विजयी होतील किंवा काय काय हा कशा प्रकारचं आहे का?
तुम्ही थेट आवाज वेगळे
कोण विजयी होईल आणि कोण हारेल हे शेवटी आम्ही ठरवण्यापेक्षा मतदार राजे ठरवत असतात. हा मतदारांना कोणत्या विचारधारेवरती मतदान करायचंय हे मतदार ठरवणार आहेत. आणि मला असं वाटतं आता सगळ्यांना ह्या निर्णयाची उत्सुकता आहेच आणि शेवटी मतदारांना आजची परिस्थिती बघता भारतीय जनता पार्टीकडे त्यांचा कौल आहे का महाविकास आघाडीकडे कौल आहे हे मतदारच ठरवतील.
म्हणजे ते ते महाविकास आघाडीत येण्यासाठी इच्छुक आहेत असं वाटतं.
बारामती
त्यांची उमेदवारी जाहीर झाली, आता महाविकास आघाडीत काय करतील येऊन?
नाही नाही झाली तरी पण नाही नाही तरी जाहीर झाली असली तरी पण अनेक वेळा निर्णय बदलतो किंवा तुमच्याकडे भेटीसाठी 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 म्हणलं मी.
काय होऊ शकतं आणि काय नाही होऊ शकत हे मी भविष्य भविष्य नाही सांगू शकणार ना. आज रोजी त्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार आहेत, त्यांची उमेदवारी पक्षाने जाहीर केलेली आहे. आम्ही महाविकास आघाडी म्हणून आमचा कोण उमेदवार असावा यासाठी आम्ही आज पवार साहेबांची भेट घ्यायला आलो.
नाही, पण भेटीसाठी ते तुमच्याकडे येणार का? म्हणजे आलत का किंवा येतील असं वाटतं तुम्हाला? भेट
प्रचाराच्या दरम्यान ते तुमच्याकडे येतील का? एक मतदारांची भेट घेण्यासाठी एक असे येतील असं वाटतं?
त्याचं उत्तर त्या देऊ शकतील. त्या येतील की नाही हे मी कसं सांगणार?
काही आज दिल्लीमध्ये सातत्यानं
बारामतीमध्ये बा
हे
महायुतीच्या बैठका होत आहेत. अजित पवार असतील, एकनाथ शिंदे, त्याचबरोबर देवेंद्र फडणवीसांना सारखं सातत्यानं दिल्लीमध्ये जावं लागतंय. महायुतीमध्ये ताळमेळ नाही, जागा वाटपासाठी सुद्धा दिल्ली जावं लागतं किंवा चर्चा करायला दिल्लीत जावं लागतं.
जे चित्र दिसतंय आज Maharashtra ला ते तसंच आहे की त्यांच्याकडे महायुतीमध्ये प्रचंड अशी तारांबळ उडताना दिसतंय. प्रत्येक जागेसाठी त्यांना सारखं दिल्ली जावं लागतंय, म्हणजे इथल्या नेतृत्वाकडे पण ते अधिकार ठेवलेले नाहीयेत असंच दिसतंय. आणि प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीसाठी प्रत्येक नेता आज दिल्ली गाठतोय अशीच परिस्थिती आज Maharashtra त बघायला मिळते.
बारामतीमध्ये काय चित्र असणार आहे, कारण की तिथं सुद्धा मोठी लढत आहेत. अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार त्या ठिकाणी उमेदवार असणार आहेत. महायुतीकडून मोठी ता ताकद आहे त्या ठिकाणी लावली जाते. सुप्रियाताईंसाठी कशा पद्धतीचा हा विजय असणार आहे आणि एकूणच तुमच्यासाठी सुद्धा?
गेले अनेक वर्ष आदरणीय पवार साहेबांनी बारामतीमध्ये काम केलेलं आहे. आज बारामतीमधील जे काय सगळी लोक आहेत ती आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून आदरणीय सुप्रियाताई सुळे देखील तिकडे निवडून आलेल्या आहेत. आणि फक्त निवडून नाही तर त्यांनी त्यांच्या कर्तृत्वाने हे सिद्ध केलं की त्या संसद रत्न पुरस्काराच्या देखील मानकरी ठरल्या आहेत. आणि आम्हाला अभिमान आहे की एक महिला नेतृत्व ज्या संपूर्ण भारतामध्ये त्यांनी नाव मिळवलंय, त्यांच्या कर्तृत्वाने मिळवलंय. आणि आज देखील त्या ज्या धडाडीने तळागाळापर्यंत लोकांच्या संपर्कात आहेत त्या संपर्काचा त्यांना नक्की फायदा होणार आहे. आणि आमचा महाविकास आघाडीच्या उमेदवार म्हणून आदरणीय सुप्रियाताई सुळे या प्रचंड मतांनी निवडून येतील आम्हाला
भाजपची
रावेर रावेर
प्रत्येकाला विश्वास आहे.
बारामतीमध्ये सुनेत्रा भाजपनं सुनेत्रा पवारांना उमेदवारी द्यायचं असं ठरवलं असं दिसतंय. दुसरीकडे तुमच्या घरामध्येच उमेदवारी देण्यात आलेली आहे. म्हणजे जाणून बुजून दोन मतदारसंघांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला रोखण्यासाठी घरातच उमेदवारी दिली गेली असं तुम्हाला वाटतं?
मी कसं झालं?
भारतीय जनता पार्टीचा आधीपासून जर तुम्ही बघितलं तर तोडा आणि फोडा ही विचारधारा आहेच. त्यांनी प्रत्येकामध्ये आताही तुम्ही बघितलं असेल तर पारिवारिक प्रत्येका पक्षापक्षामध्ये वाद लावण्याचं काम त्यांनी केलंच आहे. पहिले शिवसेना फोडली, नंतर आमची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडलाय. त्याच्यामुळे तोडा आणि फोडा आणि राज्य करा ही संकल्पना त्यांची आजही दिसतेच आहे. पण मतदार राजे हुशार आहेत, त्यांना प्रत्येकाला याची जाण आहे की आज रोजी जे Maharashtra मध्ये राजकारण चाललंय ते लोकशाहीला किती घातक आहे हे त्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे लोकशाही टिकवायची असेल तर महाविकास आघाडीच्या पाठीशी सगळे मतदार लोक उभे राहतील आम्हाला विश्वास आहे.
पण रावेर मतदारसंघात विकास झालाय का?
दिल
अनेक चर्चा आता सुरू आहेत, खासदार बऱ्याच वेळा फिरल्या नाही, काय वाटतं?
मला असं वाटतं तुम्ही तिथे येऊन हा इंटरव्ह्यू घेतला आणि जे उमेदवार आहेत त्यांच्याकडे तुम्ही इंटरव्ह्यू घेतला तर चांगलं होईल ना.
नाही, पण तुम्हाला काय वाटतं? तुम्ही तुम्ही पण मतदार आहेत तिथले, झालाय का? नाही, पण तुम्ही मतदार आहेत तिथल्या, तर तुम्हाला झालाय का
तुम्ही रावेर मतदारसंघात
हा मला
विकास रावेर मतदारसंघात? खासदार फिरले का?
हे बघा, आता मी निगेटिव्ह सांगितलं तरी तुम्ही हे करणार, पॉझिटिव्ह सांगितलं तरी तुम्ही भेट. मी बोलण्यापेक्षा तिथे येऊन तुम्ही मतदारांना विचारलं तर ते तुम्हाला नक्की त्याचं उत्तर देऊ शकतील की तिथे विकास झालाय, कोणाचं समाधान आहे किंवा कोणाचं समाधान.
एक मतदार म्हणून तुम्ही काय सांगणार?
तुम्हाला वाटतंय का विकास झाला मतदार म्हणून?
मतदार म्हणून काय वाटतं? मतदार म्हणून
मतदार म्हणून मला काय करायचंय ते मी मतपेटीतून आमचं दिसेलच की.
नाही नाही मतदार म्हणून काय वाटतं, विकास झालाय की नाही झाला?
विकास झालाय का नाही झालाय सांगते ना, पण मी तुम्हाला सांगणार आहे, तुम्ही माझ्या मतदारसंघात या, मग मी तुम्हाला तिथे प्रॅक्टिकली दाखवेल जे काय होणार.
आम्ही ताई, एकनाथ एकनाथ खडसे जे आहेत,
पण
मतदार झालाय.
माझ्या मतदारसंघात आल्यावर नक्की सांगेल.
ताई एकनाथ खडसे जे
त्याच्यासाठी तुम्हाला तिकडे यायचं आहे. मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करते, माझ्या मतदारसंघात तिकडे या आणि विकास झालाय की नाही झालाय हा तुम्ही नक्की बघायला या.
ताई एकनाथ खडसे कधीपासून सभांना सुरुवात करतील? त्या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून येईल यासाठी एकनाथ खडसेंचे कसे प्रयत्न आहेत?
आम्ही पक्षाच्या बाजूने आहोतच आणि पक्षाच्या साठी आम्ही आतापासूनही कामाला लागलेलो आहोत. मतदारसंघामध्ये असेल, सगळीकडे बैठका झालेल्या आहेत, आमच्या बूथ रचनेच्या संदर्भातल्या बैठका झालेल्या आहेत, आमचे जिल्हा निहा जिल्हा परिषद निहाही आमचे मेळावे झालेले आहेत. त्याच्यामुळे मतदार राजांच्या संपर्कात आम्ही आहेच आणि आम्ही लोक अशी आहोत किंवा आदरणीय नाथाभाऊंचा कार्यकाळ जर तुम्ही बघितला असेल तर फक्त निवडणुकीत फक्त फक्त निवडणुकीपुरतं आम्ही संपर्कात नसतो, तर आम्ही कायमस्वरूपी प्रत्येक मतदारांच्या संपर्कात असतो, आम्ही फोनवर संपर्कात असतो, वैयक्तिक त्यांच्या संपर्कात असतो. ही आमची खडसे परिवाराची शास प्रत्येकाला असेल ही आहेच की आम्ही संपर्कात आहे.
नाथाभाऊ सभा घेतील सभा घेतील उमेदवारासाठी?
हो, घेणार ना.
वंचितचा किती फटका आता तुम्हाला बसेल? आणखी ते बाहेर पडण्याच्या तयारीत आहेत. तुमची जी काही युती महाविकास.
ते म्हणता येणार नाही की ते बाहेर पडण्याच्या तयारीत आहे. जोपर्यंत कोणी जाहीर करत नाही त्यावरती मलाही जाहीर स्टेटमेंट करणं चुकीचं राहील.
दिल्लीमध्ये जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये राज ठाकरेंकडे शिवसेनेचं नेतृत्व द्यावं अशी अप्रत्यक्षरित्या माहिती मिळते की शिवसेना जी आहे राज ठाकरेंकडे येणार अशा पद्धतीच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. महायुतीतल्याच नेत्यांवरती दबाव आहे किंवा ज्या पद्धतीच्या चर्चा सुरू आहेत त्याबद्दल काय वाटतं?
मला माहिती नाही की ते काय असे येणार आहेत का, त्यांच्याकडे नेतृत्व द्यावं अशी काही चर्चा आहे. मग एकनाथ शिंदे साहेबांचं काय होईल आपण विचार करायला लागेल.
बरं.